chintan ha chintamani. Sadguru Vamanrao Pai यांचे विचार.
सद्गुरु जे ज्ञान देतात त्या ज्ञानाचं मोल तुम्हाला जर कळलं तर तुम्हाला सद्गुरूंबद्दल प्रेम निर्माण होईल, सद्गुरूंबद्दल तुमच्या मनात भक्ती निर्माण होईल, सद्गुरूंबद्दल निष्ठा निर्माण होईल, सद्गुरूंबद्दल आदर निर्माण होईल आणि मग सद्गुरूंना कधी सोडूच नये अशी तुमच्या मनाची धारणा निर्माण होईल. सद्गुरू जे आपल्याला ज्ञान देतात त्या ज्ञानाचं महत्त्व, त्या ज्ञानाचं मोल जेव्हा आपल्याला समजतं तेव्हाच अशी मनाची धारणा होते. सांगायचा मुद्दा, सद्गुरू जे आपल्याला ज्ञान देतात त्या ज्ञानाचं मोल आपल्याला समजलं पाहिजे. जीवनविद्या सांगते की आपल्याला जे ज्ञान सद्गुरू देतात ते इतकं अनमोल आहे, ते इतकं मौल्यवान आहे की तुम्हाला तुमच्या जीवनात सर्व काही मिळवून देण्याचं सामर्थ्य त्या ज्ञानात आहे. मी हे का सांगतो आहे की जीवनविद्येचं हे जे ज्ञान आहे ते जीवन जगण्याचं शास्त्र आहे, जीवन जगण्याची कला आहे, जीवन जगण्याची विद्या आहे. बाकीचं जे असतं, उदाहरणार्थ संगीत, हे संगीतापुरतं असतं, मेडिकल हे मेडिकल पुरतं असतं. इथं आपल्याला जगायचं आहे. जन्माला आलो ते मरेपर्यंत आपल्याला जगायचं आहे आणि नुसतं जगायचं नाही तर यशस्वीपणे जगायचं आहे. सुखानं, आनंदानं आणि समाधानानं जगायचं आहे. म्हणून जीवनविद्येचं हे तत्वज्ञान जे आहे ते आगळं आणि वेगळं आहे. काही लोकांना अध्यात्मविद्या आणि जीवनविद्या एकच वाटते. त्यांचा हा जो समज आहे हा समज म्हणजे वास्तविक गैरसमज आहे. अध्यात्मविद्येचा संबंध परमार्थाशी आहे आणि जीवनविद्येचा संबंध प्रपंच आणि परमार्थ दोन्हीशी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे जर तुम्हाला समजलं तर जीवनविद्येचं काय महत्त्व आहे हे तुमच्या ध्यानात येईल. सांगायचा मुद्दा असा की सद्गुरू जे आपल्याला ज्ञान देतात ते जर आपल्याला समजलं, ते जर आपल्या ध्यानात आलं, ते जर आपल्या लक्षात आलं तर काय द्यावे यांची कसे व्हावे उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा, असं जे तुकाराम महाराज म्हणतात तसं आपल्यालाही वाटू लागेल. ते पुढे असं म्हणतात, दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संत जन भेटताती.
अमुप जोडिल्या सुखाची या राशी, पार या भाग्यासी न दिसे आता. आणि ते शेवटी काय सांगतात? ते सांगतात, काय द्यावे यांसी, कसे व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. तुकाराम महाराजांना हे सर्व कळून आलं का? कारण ते ज्ञान मिळवण्यासाठी त्यांना अपार कष्ट भोगावे लागले. ते ज्ञान मिळवण्यासाठी त्यांना खूप त्रास झाला. मी हे का सांगतो आहे की सद्गुरूंनी दिलेलं हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान इतकं अनमोल आहे, हे इतकं मौल्यवान आहे की या ज्ञानाचं तुम्ही चिंतन केलं पाहिजे. कारण चिंतन हाच चिंतामणी आहे. हे जे ज्ञान आहे हे किती आगळं वेगळं आहे हे तुम्हाला कळलं तर तुम्हाला जीवन जगण्याची कला, जीवन जगण्याचं शास्त्र, जीवन जगण्याची विद्या हस्तगत करता येईल. एकदा का ही कला हस्तगत झाली की तुम्ही खऱ्या अर्थानं कलावंत झालात. कलावंत झालात की भाग्यवंत झालात, भाग्यवंत झालात की मग भगवंत व्हाल. म्हणून कलावंत होण्यासाठी कला शिकली पाहिजे. एकदा एका गाणाऱ्या माणसानं गुरु केला आणि 2 दिवसांनी आपल्या गुरुकडे गेला आणि माझ्यावर कृपा करा म्हणाला. मग मी रेडिओवर जाईन, टीव्हीवर जाईन, प्रोग्राम करीन म्हणाला. गुरुनं कपाळालाच हात लावला आणि सांगितलं, कृपा कसली बाबा, कृपा बिपा काही नाही. मी जे काही तुला सांगेन ते तू प्रथम कर आणि मग पहा. मी जे काही शिकवतो ते प्रथम तू शिकलं पाहिजे. आयतं हवं म्हणशील तर तुला काहीही मिळणार नाही. काय आहे की माणसं शिकायला मागत नाहीत, त्यांना सगळं आयतं हवं असतं. लोक शॉर्टकट शोधत असतात, त्यांना फास्ट फूड हवं असतं. उदीभस्म मिळालं की त्यांचे रोग बरे झाले पाहिजेत. उदीभस्म मिळालं की त्यांची संकटं दूर झाली पाहिजेत. नोकरी मिळत नसेल तर नोकरी मिळाली पाहिजे. असं कधी होतं का? असं कधीही होत नाही. हे लोक इतके भोळसट असतात, बावळट असतात, इतके मूर्ख असतात की ते अंधश्रद्धेच्या अगदी आहारी गेलेले आहेत असं आपल्याला दिसून येईल. कित्येक लोक तर असे आहेत की ते ऐकायलाही तयार नसतात. सांगायचा मुद्दा असा की जीवनविद्येचं हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान तुम्ही शिकलं पाहिजे. तुम्ही म्हणाल, हे आपोआप मिळेल का, कृपा वगैरे? तर कृपा वगैरे काहीही नाही हे आपण पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही हे ज्ञान शिकलं पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे, त्यासाठी श्रवण असलं पाहिजे, वाचन पाहिजे, त्यासाठी साधना पाहिजे, गुरूंचं मार्गदर्शन आणि सद्गुरू कृपा या ज्या 5 गोष्टी आहेत, या 5 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
पहिलं म्हणजे श्रवण, दुसरं वाचन, तिसरं चिंतन, चौथी गोष्ट म्हणजे सद्गुरूंनी दिलेली साधना आणि पाचवी गोष्ट म्हणजे सद्गुरू कृपा. ही सद्गुरू कृपा जी आहे ही सद्गुरू करत नाहीत, तर सद्गुरू कृपा होते. ही कधी होते? तर सद्गुरूंशी जेव्हा सख्य होतं तेव्हाच सद्गुरू कृपा होते. मार्ग दावी त्याच्या पुण्या नाही पार, असं एके ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात. यावरून तुकाराम महाराजांना ज्ञानाचं महत्त्व किती होतं याची आपल्याला कल्पना येईल. जो मार्गदर्शन करतो त्याच्या पुण्या नाही पार, त्याचे आपल्यावर अगणित उपकार होतील. सद्गुरूंकडून जे मार्गदर्शन मिळतं तेव्हा शिष्यांची अशी धारणा व्हायला पाहिजे की मार्ग दावी त्याच्या पुण्या नाही पार, त्यांचे आपल्यावर अगणित उपकार आहेत, ही धारणा शिष्याकडे पाहिजे, तरच तो शिष्य सद्गुरू व्हायला लायक असतो. शेवटी सद्गुरूंना शिष्य करायचे असतात ते काय दगड ठेवण्यासाठी नव्हे. खऱ्या सद्गुरूंची ही इच्छा असते की त्यांनी म्हणजे त्यांच्या शिष्यांनी आपल्यासारखं सद्गुरू व्हावं. उत्तम सेनापती कोण होतो? जो उत्तम सैनिक असतो तो. तसे उत्तम शिष्य जे असतात तेच सद्गुरू होऊ शकतात. सांगायचा मुद्दा, सद्गुरूंकडून जे ज्ञान मिळतं त्या ज्ञानाची महती, त्या ज्ञानाचं महत्त्व जितक्या लवकर कळेल तितका आपला उद्धार होईल. संतांना सद्गुरूंचं महत्त्व कळलं होतं. ज्ञानेश्वर महाराज काय सांगतात पहा. मज हृदयी सद्गुरू तेणे तारीला हा संसार पुरू, म्हणोनी विशेषू अत्यादरू विवेकावरी. म्हणोनी जाणतेन गुरु भजिजे तेणे कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजती शाखा पल्लव संतोषती. जाणतेन म्हणजे जे शहाणे आहेत ते, जे बुद्धिमान आहेत ते, तेणे कृतकार्य होईजे. किती सुंदर सांगितलंय पहा. आणखी एका अभंगात माऊली सांगतात, सद्गुरू सारिखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, राजसाशी कांता काय भीक मागे, कल्पतरुवरी जो कुणी बैसला काय उणे सांगा तया लागे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो सद्गुरू कृपे उद्धरलो. सांगायचा मुद्दा असा की संतांना गुरुचं महत्त्व ज्ञान होतं. किती ज्ञात होतं ते संपूर्ण ज्ञानेश्वरी पाहिली तरी आपल्या लक्षात येतं. गुरुचं महत्त्व सांगताना त्यांना किती सांगू आणि किती नको असं व्हायचं. शेवटी निवृत्तीनाथांना हे सांगावं लागलं की अरे बाबा आता पुरे, पुढे चल. आणि त्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगायला सुरुवात केली.
मी हे का सांगतो आहे की सद्गुरु महिमा अगाध ही अतिशयोक्ती नसून ती वस्तुस्थिती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही वस्तुस्थिती असूनही आपल्याला ती कधी कळत नाही. ती वस्तू जी आहे तिची स्थिती आपल्या हृदयात कशी आहे हे सद्गुरू आपल्याला शिकवत असतात. आपल्याला जेव्हा ते कळतं तेव्हा आपल्या लक्षात येतं. ओम शांती शांती शांती.